नागपूरच्या नंदनवन परिसरात श्री हनुमान पाताळेश्वर शिवपीठ महिला समितीतर्फे विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. बालगोपाळांसाठी चित्रकला स्पर्धा व गृहिणींसाठी रांगोळी स्पर्धेने परिसरात उत्साह निर्माण झाला आहे. यामध्ये स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. येत्या 13 एप्रिल रोजी नंदनवनची स्मार्ट सुनबाई ही स्पर्धा होणार असून महिलांसाठी ही विशेष संधी आहे. महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
सगळे प्रोग्राम तर चांगलेच झाले आहे. प्रत्येक म्हणजे 3 वर्षापासून प्रोग्राम ठरले, ते सगळेच प्रोग्राम बरेच झाले, पण यावर्षी थोडं पावसामुळे राहिलं.
काय कुठली रांगोळी तू साकारली?
ते महाकुंभ प्रयागराज.
असं काय या रांगोळीसाठी काही विशेष काही प्रयत्न म्हणजे काही?
याच वर्षी आता ते 140 वर्षानंतर ते महाकुंभ येतात, तर त्याबद्दल तो टॉपिक होता माझा.
छान रांगोळी साकारली तर काय म्हणजे काय म्हणजे तू जन्मजात तुला हा गुण आहे की काय तू यासाठी काही विशेष क्लास?
नाही, मला आवड आहे त्यामध्ये.
रांग. अच्छा, तुम्ही क्वेश्चन विचारा, मी आन्सर देते.
हां, रांगोळी स्पर्धेमध्ये आज तू सहभाग घेतलेला होता, कसा तो अनुभव होता?
अनुभव छान होता, पण वाऱ्यामुळे आणि पावसामुळे माझी अर्धी रांगोळी वाहून गेली. पण माझा जे होतं, जो टॉपिक होता माझा, ते मला अर्धच प्रेझेंट करायला भेटलं.
काय तू कुठली रांगोळी साकारली?
माझं स्त्रीवर होतं. स्त्रीचे अनेक रूप होते की स्त्री कशी वर्क करते, घरी पण काम करते, ऑफिसमध्ये पण काम करते, डॉक्टर पण असते ती, पायलट पण तीच असते. तर अनेक रूप असते स्त्रीचे, तर मी ते आज रांगोळीमध्ये प्रेझेंट करणार होती. हां, तर ते माझं राहून गेलं यावर्षी पाऊसमुळे.
बोलायला आज रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
सर, आमच्या इथे म्हणजे हनुमान जयंती उत्सव आणि कार्यक्रम घेतल्या जातात. विविध कार्यक्रम काल म्हणजे आज रांगोळी स्पर्धा आहे आणि कालच आमच्याकडे चित्रकला स्पर्धा झालेली आहे. आज रांगोळी स्पर्धेमध्ये मुलांनी आपले विविध गुण व्यक्त केलेले आहे. कोणी राम काढलेला आहे, कोणी नैसर्गिक चित्र काढलेले आहे, कोणी रामाची भेट दाखवली आहे आणि त्यातल्या त्यात 140 वर्षानंतर महाकुंभ मेळावा झाला, ते सुद्धा त्यांनी त्यांच्या रांगोळीमध्ये व्यक्त केलेलं आहे की मुलांच्या म्हणजे कौतुक गुणांचं त्यांनी आम्हाला प्रदर्शन दाखवलेलं आहे की त्यांच्या अंगामध्ये किती गुण आहे आणि त्यांना आणखी आम्ही कोणत्या पद्धतीने वर आणू शकतो. तो आमचा हेतू आहे की मुलांचे गुण व्यक्त करण्याला आम्ही त्यांना थोडा म्हणजे पुढाकार करत आहोत, त्या पद्धतीने ते आपले गुण व्यक्त करत आहे सर.
तुमचं नाव?
माझं नाव रेखा रवींद्र गोल्लर आणि मी या संस्थेची कोषाध्यक्ष आहे.
आयोजन केलेलं होतं आणि तू त्याच्यामध्ये एक स्पर्धक होती, कसा अनुभव होता?
मला नवीन नवीन रांगोळीतून विचार कळायला भेटले आणि थोडा त्रासही झाला पावसामुळे. बाकी
काय कुठली रांगोळी तू साकारलीस?
रामाची काढली आणि तिथे राम असं सांगताय की ज्यांनी स्त्रीचा अपमान केला त्याला माफी नाही भेटेल.
गेल्या 3-4 3 वर्षापासनं म्हणजे ते विविध स्पर्धेचं आयोजन करतायत.
3 वर्ष.
काय तो अनुभव सांगशील कसं?
मी यावेळेस पहिल्यांदाच आली आहे.
आणखी?
मी मांढरकर आहे. मी श्री पाताळेश्वर शिवपीठ महिलाची अध्यक्ष आणि संचालन आहे. आम्ही खूप छान कार्यक्रम घेतलेला आहे, परंतु काय झालं की हे आपलं बारिशमुळे मुलांना थोडंसं दुःख झालं की आमचं अर्धं काम झालं आणि अर्धं नाही झालं, ते थोडे मायूस झाले, तर मला बरं नाही वाटलं. तरी जे योग्य राहील आम्ही त्यांना बक्षीस देऊ, हे आमचं हे आहे.
किती स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये?
आज मला वाटते 62 लोकांनी घेतलेलं आहे.
तुम्ही जेव्हा रांगोळी बघितली आहे तर अनेकांनी वेगवेगळ्या विषयावरती रांगोळी काढली.
हा, कोणी स्त्रीवर काढली आहे, कोणी रामाबद्दल काढली आहे, कोणी राम आणि याचं अपमान झालेला आहे ते काढली आहे, कोणी महाकुंभ झालेला आहे ते काढलेली आहे. बऱ्याचशा लोकांनी छान छान काढलेली आहे.
अच्छा, मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस स्पर्धकांची संख्या जास्त होती?
नाही, मागच्या वेळेस तर अजून पाऊस आला होता, मागच्या वेळेस आम्ही कॅन्सल केलं होतं, पण यावेळेस संख्या कमी होती आणि पहिल्या वर्षी संख्या भरपूर होती.
Welcome to Ambika Greens, a new way of life. Lavish comforts, timeless elegance, Ambika Greens by Time Must Properties. The first premium project on Umred Road offering quality development at an affordable price. Experience happiness, luxury, and peace in Nagpur's most promising location. Well connected to prominent residents and city highlights. A harmonious blend of nature and modern living for your family. Thoughtful amenities designed for a blissful, progressive lifestyle. Concrete internal roads, children's play area, and more, everything you need for a comfortable life. Reimagine life with Time Must Properties. Your dream home awaits at Ambika Greens, Umred Road.